सा श्री स्वामी समर्थ आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेचं अनन्य साधारण असं महत्व आहे आणि त्यामध्ये ब्रह्मांडाचे नायक आणि सर्व गुरुंचे गुरु असलेले श्री स्वामी समर्थच्या मंदिरामध्ये श्री वट्रुक्षी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये आणि भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी प्रथमच यावेळी मंदिर है, चारी चुझे चुझे चारी चुझे जे आहे मोटरिक्षाचं ते चोवीस तासापैकी बावीस तास खुलं राहणार आहे आणि पहाटे म्हणजे बुधवारच्या मध्यरात्री आणि गुरुवारच्या पहाटे दोन वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार असून त्यामध्ये काकड आरती जी पहाटे पाच ची असती ती पाच ची काकड आरती पहाटे चार वाजता होणार आहे आणि चार वाजता काकड आरती साठी पंधरा वीस मिनिट मंदिर बंद राहिल्यानंतर पुन्हा दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे आणि त्यानंतर नित्योपचार जे महाराजांचे नित्योपचार आहेत ते नित्योपचार होतील आणि त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुले होणार आहे आणि दररोजचा जो अभिषेक आहे तो अभिषेक न होता त्या अभिषेकाची जे पावती स्वामी भक्त करतील ते स्वामी भक्तांना तात्काळ प्रसाद देण्यात येईल श्रीपण म्हणून आणि अशा रीतीने दर्शन सुलभ होत होत जी दुपारची नैवेद्यार्थी होईल आणि नैवेद्यार्थी साडे अकरा वाजता झाल्यानंतर संध्याकाळी गुरुवारचा दिवस असल्यामुळं मंदिरातला जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा संध्याकाळी सात वाजता सात वाजता शेजारती आणि पालखी सोळा होईल साधारणतः ती सात ते आठ सव्वा आठ पर्यंत ती पालखी सोहळा ओळखला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर पुढे करण्यात येईल आणि साधारणतः बारा वाजेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमा संपोष्ट पर्यंत हे दर्शन स्वामी भक्तांचं राहील त्यासाठी विश्वस्त समिती असेल सेवकरी वर्ग असेल याचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे पुजारी मंडळ असेल पुजारी जे आहेत मुख्य पूजारी सरकारी लाभणार आहे आणि त्याच रीतीने भव्य असा शामियाना कारण पावसाचे दिवस असल्यामुळं पत्र्याचं शेड उभार करण्यात आलेलं आहे चप्पल स्टँडची दोन ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे जाण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे येण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे आणि सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या मैदेरी गाणगापूर भक्त भक्तनिवास येथे बारा ते दोन या वेळेमध्ये भोजन महाप्रसाद देखील श्री वट्रक्षा महाराज देवस्थानच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे त्याचा देखील लाभ स्वामी भक्तांनी घेऊन या सर्व दर्शन महाप्रसाद आणि इतर सेवेचा सर्व सेवेचा लाभ घेऊन स्वामी भक्तांनी आपलं जीवन कृतात करून घ्यावं श्री स्वामी